देवाने सांगितलं तो लाकडाचा कृष्ण टाकून दे ना त्याला, सोडून दे. ती अव्वा काय म्हणते, औसा काय म्हणते, देवा मी एकटीच फिरते ना. देवाने सांगितलं तो लाकडाचा कृष्ण टाकून दे ना त्याला, सोडून दे. अव्वा काय म्हणते, औसा काय म्हणते, देवा मी एकटीच फिरते ना, आणि एकटी फिरत असताना असल्यामुळे मला कधी कधी रस्ता दिसत नाही, कोणत्या रस्त्याने जावं, या रस्त्याने जावं की त्या रस्त्याने जावं, मला मोठा प्रश्न पडतो. तेव्हा मी त्या कृष्णाला असं उभं करते वाटेवर आणि त्याला विचारते, कृष्णा कोण्या रस्त्याने जाऊ रे, सांग ना. आणि मग तो जो मला सांगेल, तो ज्या बाजूने झुकेल त्या बाजूने मी जात राहते. म्हणून मला कृष्ण नको टाकू देऊ, बाकी सगळ्यांना टाकू दे. असं म्हटल्याबरोबर माझे देव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अगे वेडे, आता हा साचोकारा कृष्ण तुम्हाशी वाट दाखवील. अरे मी साक्षात कृष्ण आहे. हा साचोकारा कृष्ण, स्वतः स्वामी सांगतात मी कृष्ण आहे. आणि म्हणून हा साचोकारा कृष्ण तुम्हासी वाट दाखवील, तुम्हाला वाट दाखवेन. तू फक्त माझ्या म्हणण्याप्रमाणे, मी सांगितल्याप्रमाणे चालत राहा, तुला मी वाट दाखवीन.